गिरणी कामगारांसाठी कल्याण ग्रामीण भागातील उत्तर शिव व हेदुटणे येथील घरांची निर्मिती करण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत या संदर्भात जमिनीच्या मोजणीच्या हालचाली देखील झाल्या आहेत मात्र या सुरू असलेल्या प्रकाराला मनसे आमदार राजू पाटील आणि स्थानिक भूमिपुत्रांनी विरोध केला आहे गुरुचरण जागेत गावकऱ्यांना रुग्णालय क्रीडा संकुल गार्डन उभारण्याची मागणी केली तसेच एकाच विभागात शासनाकडून नवनवीन प्रकल्प टाकण्याचा सपाटा सुरू केल्याने मनसे आमदार राजू पाटील यांनी मुख्यमंत्र्यांकडे नाराजी व्यक्त केली आहे कल्याण ग्रामीण भागातील हेदुटणे व उत्तर शिव येथे माडाच्या माध्यमातून घरांची निर्मिती करण्याचा प्रयत्न शासनाने केला आहे मात्र गुरुचरणासाठी गावकऱ्यांनी अतिक्रमण न करता राखून ठेवलेली जमीन आता शासनाच्या नजरेत आली आहे नुकतेच यासंदर्भात तहसीलदारांना आदेश मिळाल्यानंतर तातडीने तहसीलदारांनी पोलीस फाटा घेऊन गावामध्ये जमिनीच्या मोजणीच्या कामाला सुरुवात करण्याचा प्रयत्न केला होता मात्र कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न उद्भवू नये यासाठी मनसे आमदार राजू पाटील यांनी दूरध्वनीद्वारे ग्रामस्थ व तहसीलदार यांच्याशी संपर्क साधला होता जमीन मोजणीसाठी गेलेल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या सोबतच्या संवादाचा व्हिडिओ देखील सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला होता त्यामुळे तातडीने मनसे आमदार राजू पाटील यांनी ठाणे जिल्हा कार्यादाधारसोबत बैठक घेण्याचे आश्वासन भूमिपत्रांना देऊन संयम बाळगण्याची विनंती केली होती यानंतर मनसे आमदार राजू पाटील यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून एकाच विभागात सर्व प्रकल्प टाकण्यात येत असल्याचे नाराजी व्यक्त केली आहे याआधी देखील कल्याण तालुक्यातील खोर्डी शिरडोण व ठाणे तालुक्यातील भंडारली गोटेकर येथे महाडाचे प्रकल्प सुरू आहेत तसेच एम एम आर डी व खाजगी विकासाकडून प्रकल्प सुरू आहेत त्यांना पाणी रस्ते आरोग्य सेवा गार्डन खेळाची मैदानं आरक्षित नाहीत अशावेळी एकाच परिसरात शासनाचे नवनवीन प्रकल्प टाकत असल्याने आमदार राजू पाटील यांनी नाराजी व्यक्त केली आहे गिरणी कामगारांच्या घरांना आमचा विरोध नाही असंही राजू पाटील म्हणाले आहेत आमच्या गिरणी कामगारांच्या घरांना कोणत्याही प्रकारचा विरोध नाही तर ज्या ठिकाणी गिरणी होत्या त्याच ठिकाणी गिरणी कामगारांना घरं मिळावीत अशी इच्छा त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे व्यक्त केली आहे त्यामुळे आता सरकार या प्रश्नी काय निर्णय घेत आहे हे पाहणे देखील महत्त्वाचं ठरत आहे सध्या मात्र हा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे ब्युरो रिपोर्ट डोंबिली फास्ट हे दुचणे समाज मंदिर असतील आमचे आमचे लग्न कार्यांसाठी वगैरे त्याच्यासाठी जागा आहे आणि तुम्ही अचानक येता आणि म्हाडा गिरणी कामगारांसाठी इथे घरे देणार आमच्या इथे गावठाण विस्तार झालेला नाहीये आमच्या एका घराची दादा घरे झाली आहेत एक एक घरामध्ये दादा कुटुंब कोंबून राहतात आम्हालाच इथे जागा नाहीये घर बांधायला आणि जर उपलब्ध करून द्यायची असेल तर आम्हालाच द्या ना ग्रामस्थांना इथे बांधून सरकारला जर एवढाच कलवाला असेल तर त्यांनी आम्हाला इथे घरे बांधून द्यावी गिरणी कामगारांचा आमचा काही संबंध आहे आमच्या पूर्वजांनी जमीन राखून ठेवली इथे अतिक्रमण करून आमची चूक आहे का याबद्दल खासदारांशी पण काल खासदार साहेबांशी पण काल बोलणं झालेले आहेत आमदार साहेबांना पण याबद्दल आपण आम्ही सांगितलं आहे त्याबद्दल आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी त्यांचं बोलणं देखील झालेलं आहे त्याच्यामुळे वरिष्ठ पातळीवर जर बैठक लावली आमच्या ग्रामस्थांची तर अतिउत्तम होईल उगाच तुम्ही अधिकारी आहात आम्ही ग्रामस्थ आहेत आमचा विरोध ठाम पन्ने शंभर टक्के आहे म्हणजे आहेच आम्ही इथे कोणत्याही प्रकारचा सर्वेला उभे कोणालाही करू देणार नाही तुम्हाला आदेश आला तुम्ही येणार हे मान्य आहे उगाच कायदा आणि सु सुव्यवस्थेचा प्रश्न होईल मध्ये येतील दडपशाहीचा प्रयत्न करतील त्याच्यामुळं वरिष्ठांशी तुम्ही बोला आमची बैठक त्या वरिष्ठांशी समोर लावून द्या आणि याच्या आधी आम्ही एम एम आर डीला वगैरे पत्र दिलेलं आहे काही नाही असं आमच्या कोणत्या प्रकारचे हिरिंग झालेलं नाही तुम्ही सुनावणी लावा आम्हाला तिथे बोला आमचं म्हणणं ऐकून घ्या अंतरपुरते तुम्ही ठरवा ना तुम्ही डायरेक्ट येऊ नका एवढंच म्हणणं आहे आमच्या ग्रामस्थांचं मुळात आम्हाला प्रकल्पच नको आहे आमची जी जागा या गावाची जमीन आहे आमची जागी सुरक्षित पाहिजे बस एवढंच आमचं म्हणणं आहे त्याच्यासाठी काही उपयोग नाहीये त्याचा महाडाचा प्रकल्प बिल्डिंग बांधता आणि विकता गावाचा काय विकास आहे त्याच्यात काहीच नाही उलट गावावर त्याचा ताण पडणार आहे हॅलो हा दादा इथे मोजणीसाठी आलेले आहेत इथं आता ग्रामस्थ आमचे जमलेले आहेत जवळजवळ चार पाचशे लोक जमलेले आहेत नाईक तहसीलदार साहेब आलेले आहेत त्यांना आमची स्पष्ट भूमिका सांगितली जे गिरणी कामगारांसाठी इथे तुम्ही देता घर त्या गिरणी कामगारांचा आमच्या गावाशी काय संबंध आहे आम्हालाच इथे सार्वजनिक उपयोगासाठी आम्ही जागा ठेवलेली आहे आणि जर घरच बांधून द्यायची असेल तर आम्हालाच द्या ना इथे ग्रामस्थांना एक एक घरात आमची चार चार कुटुंब कंपून ठेवल्यात आम्ही गावठाण विस्तार झालेला नाही आम्हालाच घर बांधायला जागा नाही हा थांबवलेला ना तुमच्याशी सांगितलं एक मिनिट यांच्याशी दोन वेळा थांबवलेलं एकदा इथे जागेवर आले आणि एकदा तुम्ही साहेबांशी बोलून थांबवलेलं आता जरा यांच्याशी बोला साथ साथ आगे। साथ आगे। ना स्पीकर ऑनर ठेवा ना काय बोलतात ते समजेल ना स्पीकर ऑनर ठेवा हा सर नोटिफिकेशन नाही लोकांचा विरोध आहे मुंबईची सगळी मराठी माणसं इकडे आला की पाणी कुठल्या नाही मी कलेक्टर साहेबांनी साहेबांची बोलून घेतो मी उद्या कलेक्टर साहेबांना उद्या स्वतः जाऊन भेटतो नंतर आम्ही सगळे इकडे लोकप्रतिनिधी बसून निर्णय घेऊ काय घ्यायचा प्लीज जरा तो सर्व्हिस आला कोणत्या चालेल तिकडेच कलेक्टर साहेबांशी खासदार साहेबांशी पण काही इथले दोन तीन जण त्यांच्याशी बोलून लवकरात लवकर बैठक तिकडेच बैठकीच आयोजन करा ठीक आहे ठीक आहे ठीक ठीक 캐릭터 사운는게 없는데